जय भीमच्या नाऱ्याने तेल्हारा नगरी दुमदुमली. तेल्हारा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती धूमधडाक्यात साजरी. तेल्हारा शहरात भीमराव कडाडलाच्या गजरात भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. 13 एप्रिल रोजीच्या रात्री 12 वाजता तेल्हारा शहरात प्रचंड फटाक्यांची आतिषबाजी करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदोत्सव साजरा करण्यात आला. 14 एप्रिलच्या दुपारी 11 वाजता संपूर्ण तेल्हारा शहरातून भीम रॅली काढण्यात आली. या रॅलीने संपूर्ण तालुक्याचे लक्ष वेधून टाकले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणजे भीम अनुयायींकरता एक दिवाळीच. दिवाळीला जसे नवीन कपडे खरेदी करतात तसेच कपड्यांची खरेदी करून लहान मुलांपासून तर सर्व बंधू आणि भगिनी रस्त्यावर येऊन भूतो ना भविष्यती अशी रॅली तेल्हारा शहरात काढून एक इतिहास रचला. या रॅली दरम्यान जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब तुम्हारा नाम रहेगा जय भीमच्या निनादात संपूर्ण तेल्हारा तालुका दणाणून गेला होता. शहरातील या भव्य रॅलीमध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध कुठलाही भेदभाव न करता सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली. विशेषतः ईद ए मिलादुन्नबी जुलूस कमिटी तेल्हारातील मुस्लिम बांधवांमार्फत रॅलीमधील सर्व सहभागी लोकांना थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली. या भव्य दिव्य रॅलीमध्ये भीमनगर, कपिलवस्तूनगर, सिद्धार्थनगर, पंचशील नगर, मिलिंद नगर, इंदिरानगर, भीमरत्न प्रतिष्ठान मंडळ मार्फत डीजेच्या निनादात भीमसैनिक तल्लीन झाले होते. विविध नगरातील मंडळांनी सदरील मिरवणुकी आपापल्या नगरामधून सुरुवात करत भीम अनुयायींनी टावर चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण केले. तसेच ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक अतिशय शांततेच्या मार्गाने काढण्यात आली. सोबतच आनंदोत्सव सुद्धा साजरा करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये सर्व धर्माच्या लोकांनी सहभाग दर्शविला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये सर्व शहरातील मंडळ एकत्र येऊन महामानवाला वंदन तसेच प्रार्थना करण्यात आली व या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी तेल्हारा पोलीस निरीक्षक उलेमाले यांच्या उपस्थितीत पोलीस बंदोबस्त अगदी चोख ठेवण्यात आला होता. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
कीर्तिवंत तू जगी दिव्य प्रभारत्न, सफल केले जिद्दीने सारे तू प्रयत्न. तुझी विचारधारा अखंडतेचा नारा, आसमंती घुमे हा निनाद.
स्पंदनाची पुकारे.
बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. शेतकरी कामगार दिन दुबळा तुझ्याच पाठी, महिलांना आवाज दिला सोडवून रूढीच्या गाठी. शेतकरी कामगार दिन दुबळा तुझ्याच पाठी, महिलांना आवाज दिला सोडवून रूढीच्या गाठी.
नदी जोड प्रकल्प तुझा पाण्याच्या नियोजनासाठी, रुपयाच्या प्रश्नांचे सारे उत्तर तुझ्याच हाती.
नव्या दिशेचा आधुनिक भारत तोच आंबेडकर वाद.
स्पंदनाची पुकारे.
बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. सत्याग्रही दर्जेदार भाषण हे तुझ्याच ओठी, संपविण्या जातीवादाला लावली ज्ञानाची कसोटी. सत्याग्रही दर्जेदार भाषण हे तुझ्याच ओठी, संपविण्या जातीवादाला लावली ज्ञानाची कसोटी.
प्रेम बंधुभाव सदा बुद्धाशी जोडतो नाती, मानवतेसाठी लढा शिकविते संघर्ष ख्याती.
ओढतो अविरत प्रगतीचा हार, देशी साधुनी संवाद.
स्पंदनाची पुकारे.
बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद.
बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद.
निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
सर करीन संगर मानव मुक्तीसाठी, चित करीन गाडीन नीती ही कर्मठ खोटी. सर करीन संगर मानव मुक्तीसाठी, चित करीन गाडीन नीती ही कर्मठ खोटी. असं म्हणताच उठती खालांच्या माती सूळ तो फडाडला. म्हणताच उठती खालांच्या माती सूळ तो फडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
फोडीला काळ्या रामाच्या पाषाणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा. घाम फोडीला काळ्या रामाच्या पाषाणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा. चातुर्वर्णी मनुची धरणी डोलारा गडाडला. चातुर्वर्णी मनुची धरणी डोलारा गडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
बहिष्कृतांचा भारत बहिष्कृतांची धरणी, केली प्रबुद्ध दिलराज तथागतांच्या चरणी. बहिष्कृतांचा भारत बहिष्कृतांची धरणी, केली प्रबुद्ध दिलराज तथागतांच्या चरणी. देतो भीमदनका रूढीचा मनका मोडताच तडाडला. देतो भीमदनका रूढीचा मनका मोडताच तडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
DJ Vinay in the mix.